वाळूमध्ये ते नकली नोटाच्या कारखान्यावर अ, अहमदनगरच्या पोलिसांनी अ, छापा टाकलेला आहे, कसं बघता त्याकडे?
यापूर्वी वाळूजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळतं, त्याच वाळूजमध्ये आता बनावट नोटांचा कारखाना सापडतोय. बाहेरच्या जिल्ह्यातील पोलीस येऊन कारवाई करतात.
हे आपल्या पोलिसांचं अपयश आहे. संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले, जबाबदारीनं आरोप मी करतो, सुस्तावलेले आहेत. दिवसाढवळ्या खून पडतात, ड्रग्सचे व्यवसाय चालू आहे, जुगाराचे अड्डे चालू आहे. पोलीस कशात गुंतलेले वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे, तर याची जागा ताब्यात घेऊन दे, त्याची जागा ताब्यात घेऊन दे, सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा, त्यांना कारवाई नाही करायची. विरोधी पक्षाच्या एखाद्याने केले तर त्याला ताबडतोब कार त्याच्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची. याच्यात पोलीस संभाजीनगरच्या आत्ताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात. आम्हाला नगरचा पोलीस येऊन इथं कारवाई करतो नाकावर टिचून, तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे.
ते संदीपान भुमरे यांचा ड्रायव्हर, त्याचं काय पुढं काही झालंच नाही. त्याच्यावर काही तुम्ही पाठपुरावा करताय काय विरोधी पक्ष म्हणून किंवा नेता म्हणून काय झालंय?
नाही, त्याच्यामध्ये माझ्याकडे जे लोक आले त्याच्यात तर ती जागा मुळात त्या सालारजंगचीच नाही आहे, पण कोठारी आणि कालडा यांचं त्या जागेच्या विषयी भांडण चालू आहे. कोर्टामध्ये काहीतरी त्याचा स्टे मिळालेला आहे. असं असताना सालारजंगने काय हिबानामा भुमरेंच्या ड्रायव्हरला करून दिलेला आहे. आता हिबानामा करत असताना एवढ्या जमिनीचं व्हॅल्युएशन असताना हिबानामा जरी करायचा असला तरी त्याला मला असं वाटतं मुद्रांक शुल्क भरावं लागतं. एवढ्या मोठ्या जमिनीचं मुद्रांक शुल्क किती होतं हे मला काही माहिती नाही जमिनीतलं. पण असं असताना पोलीस अजून का कारवाई करत नाही हा प्रश्न आहे. बाकीचे साधे वीस बाय तीस बाय काय वीसचे प्लॉटवर एखादं लफडं झालं तर पोलीस चार चार दिवस आतमध्ये टाकतात, परंतु एवढं तीन चार एकर जागेचं प्रकरण आहे, हिबानामा कसा लिहून दिला? आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांची संभाजीनगरची काय करते हा निश्चित आमच्या समोरचा प्रश्न आहे. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही ठेवलेली आणि पुन्हा एकदा ठेवू.
नाही, सुप्रीम कोर्टाने एक ऑर्डर केली होती, त्याला काहीतरी स्टे होता.
नाही म्हणजे स्टे होता. त्यानंतर सुद्धा
जैसे जैसे थे ही ऑर्डर दिलेली कोर्टाने.
हा, स्टे आता.
हा तसं असताना पण अं, हिबानामा झाला आणि पी आर कार्डवर नाव आलं. तर म्हणजे हे प्रशासनाने सगळ्यांनी मिळून म्हणजे कोर्टात
केलेलं आहे. याच्यात ते जे नगर भूमापन विभाग सहभागी आहे, स्पष्टपणे सांगायचं तर महानगरपालिका सहभागी आहे, पोलीस सहभागी आहे, हे सगळे मिळून यंत्रणा एकत्रित करून या सगळ्या गोष्टी त्या भागातल्या घडलेल्या आहे. आणि याला सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा दबाव या सगळ्या गोष्टीला आणि पोलीस या दबावाखाली काम करतात. मी आव्हान करेल, विनंती करेल आणि लवकर रितसर पत्रसुद्धा देईल सोमवार मंगळवारी. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे. हिबानामा रद्द झाला पाहिजे सगळ्यात आधी. दुसरी गोष्ट, कोर्टात प्रकरण चालू असेल तर जैसे ते असेल तर तो जैसे ते असताना तिथं कंपाऊंड वॉल कोणती महापालिकेची परमिशन कोणी घेतली, कंपाऊंड वॉल कसं केलं, महापालिका जबाबदार नाही त्याला.
भले पत्रे असेल, शेड असेल, याला परमिशन घ्यावी लागते, परंतु महापालिका याच्याकडं दुर्लक्ष करते.
ड्रायव्हरची इतकी मोठी पोहोच आहे का सत्ताधाऱ्यांपर्यंत? एवढं म्हणजे काय ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हरच्या पलीकडे मॅटर जातच नाही.
हे पण ड्रायव्हर नावाला आहे. आता त्याच्यातल्या डिटेल गोष्टी सांगितल्या तर ह्या होईल, परंतु ड्रायव्हर नावाला आहे.
नाही, सांगा ना.
नाही नाही ड्रायव्हर नावालाच आहे ना, हे स्पष्ट दिसतो.
हम्म.
तो ड्रायव्हर आहे बिचारा साधा, तो कुठं साडेतीन एकर आणि त्याचं कुठं हिबानामा, त्याचा काय संबंध आला करायचा? तो मान ते माणसं हैदराबादचे, हा संभाजीनगरचा, पैठण तालुक्यातला, याचा आणि त्याचा काय हिबानामा? उद्या तो कोणी कोणाला हिबानामे करून देईल आणि मग तर बाकी गोष्टी व्यवहार करायचीच गरज नाही.
ह्याच्या मागं कोण आहे मग?
भुमरे आहेत ना, स्पष्टपणे संदीपान भुमरे आहेत. मी तर म्हणेल त्यांचे त्यांच्या मुलाचे सगळे इन्क्वायरी केली पाहिजे, सी डी आर रिपोर्ट काढले पाहिजे. हैदराबादला किती वेळेस गेले, काय काय केलं हैदराबादला, किती रुपयात सौदा ठरला, हे सगळं केलं पाहिजे.
पण दादा, त्या ठिकाणी जवळपास सात आठ मालक आतापर्यंत उभे राहिलेले आहेत आणि ते सगळे आपापल्या गुंडांच्या टोळ्या त्या ठिकाणी फिरवत असतात, बोर्ड काढ किंवा आपसात मारामारी, त्यामुळे वातावरण खराब होऊ शकतं, कारण जमीन माफिया तयार होतील जसे चाळीस.
हे पहा, तेवढा पट्टा जो आहे तिथं असंच झालेलं आहे. काही तर कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता महापालिकेने कशी परवानगी दिली महापालिकेला माहिती आहे, परंतु तिथं त्या पट्ट्यामध्ये असंच चालू आहे. त्याला पोलीस आणि महापालिका दोन घटक सपोर्ट करतात.
धन्यवाद.